नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदेव भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, सर्वप्रथम आज 3 जानेवारी म्हणजे आपल्या सन्माननीय अशा सावित्रीबाई फुले जयंतीच्या तुम्हा सगळ्यांना आधी सर्वप्रथम मी शुभेच्छा देते. आणि जर एका अर्थाने म्हणायला गेलं तर आपण साऱ्या सावित्रीच्याच लेकी, कारण की आपण देखील एक शिक्षिका आहोत साऱ्या आणि आपल्या सावित्रीबाई ताई देखील ह्या प्रथम महिला शिक्षिका होत्या. आणि आज कुठंतरी त्यांनी केलेल्या त्यांच्या क्रांती किंवा त्यांनी जे स्ट्रगल केलं, त्यांनी जे समाजामध्ये आपलं अस्तित्व निर्माण केलं आणि आज त्यांनी केलेल्यामुळे आज मी तुमच्या समोर बोलत आहे. आपण साऱ्या अंगणवाडीमध्ये काम करत आहोत, वेगवेगळ्या चांगल्या चांगल्या पोस्टिंगवर आपल्या महिला आहेत, तर ही सगळी त्या ताईंची पुण्याई. आणि आज त्यांच्या दिनानिमित्त मला असं वाटलं की आजचा दिवस आपल्या सगळ्यांसाठी खूप उत्तम आहे आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर यावं म्हणून मी आजचा हा व्हिडिओ करत आहे. विषय देखील तसाच आहे की ह्या सावित्रीच्या लेखी अगदी 1800च्या काळापासून तर आत्ता 2025 सुरू झालं तुमचं 2 दिवसापासून, म्हणजे आपण 21व्या शतकाकडे आणि त्याच्यातलं 25वं वर्ष याच्यामध्ये आपण पदार्पण केलं. पण अजूनही आपल्या सावित्रीच्या लेकींवर अजूनही प्रत्येक युगात जो अन्याय होत आहे तो आता देखील होतच आहे असं मला वाटतं. तर का, तर माझा तो पुढचा मुद्दाच आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लाडकी बहीण योजना ही योजना आपण अगदी समृद्धपणे, अगदी आपण रात्रंदिवस काम करून ह्या योजनेला आपण मग ह्या योजनेचा एवढा मोलाचा वाटा घेणाऱ्या, एवढा सिंहाचं काम करणाऱ्या, म्हणजे जे 100% काम 90%च्या वर काम करणाऱ्या अशा सावित्रीच्या लेकी यांच्यावर मात्र अत्याचार हा होतच आहे. लाडकी बहिणींना पैसे मिळाले, परंतु ज्या लाडकी बहिणींसाठी ज्यांनी काम केलं, ज्यांच्यामुळे आज शासन काम करत आहे, अशा मात्र ज्या सावित्रीच्या लेकी आहेत त्या अजूनही त्या प्रोत्साहन भत्तापासून वंचित आहेत. ही एक गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला ऑक्टोबर महिन्यापासून आपल्याला 3000 सेविकाताईसाठी, 2000 मदतनीस ताईसाठी, म्हणजे अशी रेग्युलर मानधनवाढ आणि त्याच्यामध्ये 2000 प्रोत्साहन भत्ता सेविका आणि 1000 मदतनीस. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपलं मानधन हे रेग्युलर झालं, वाढीव मानधन आपल्याला ऑक्टोबरपासून मिळालं. आता देखील आपलं डिसेंबरचं मानधन हे 2 जानेवारीला आपल्या खात्यामध्ये जमा झालं. परंतु आपली जी मेन मागणी आहे किंवा आपण जे म्हणत आहोत की आपण जे काम करत आहोत त्याचा प्रोत्साहन भत्ता मात्र आपल्याला अजूनही मिळाला नाही. आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर गेल्या 21 पासून काम करत आहोत, त्याचा देखील आपल्याला प्रोत्साहन भत्ता पाहिजे तसा आपल्याला अजूनही मिळालेला नाही. जो मिळाला त्याचं देखील स्पष्ट आपल्याला कळालं नाही. मग आता 3 महिने झाले, एका वर्षाच्या काठी तो प्रोत्साहन भत्ता मिळणार असं त्यांनी सांगितलेलं होतं. ज्यावेळेस आपल्याला 500 आणि 250 रुपये होते तेव्हा, तर ते देखील आपल्याला पूर्ण मिळाले की नाही याची शाश्वती अजूनही आपल्याकडे त्याची क्लॅरिटी नाही, कारण की त्याचं आपल्याकडे काय प्रूफ आहे तर आपल्याला कळणार की आपला प्रोत्साहन भत्ता आहे किंवा नाही. मग मला असं वाटतं की जसं त्याच्यामध्ये झालं की वर्ष झालं आणि कोणाला मिळालं कोणाला मिळालं नाही, सेविकांना मिळालं मदतनीसला मिळालं नाही, काही सेविकांना मिळालं काही सेविकांना मिळालं नाही, काही मदतनीस ताईंना मिळालं काहींना मिळालं नाही, अशी दुपडी तयार झाली. मग आपल्याला हे कसं करणार? जर हा प्रत्येक महिन्याला जर प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही तर मग आपल्याला कशा पद्धतीने कळेल की आपलं काम काय अपूर्ण राहतं, काय होतंय? मी नेहमी तुमच्या समोर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन असेल किंवा कामाच्या व्हिडिओ घेऊन येत असते, पण त्यासोबत जे आपल्याला कामाच्या म्हणजे जे आपण काम करतो, जे मी तुम्हाला वेळोवेळी सांगत असते, पण ते केलेल्या कामाचा आपल्याला जो मोबदला किंवा ज्याचा आपल्याला फळ मिळायला पाहिजे ते भेटण्यासाठी देखील आपले प्रयत्न असणं महत्त्वाचं आहे. म्हणून आजचा माझा हा व्हिडिओ आहे. तर बघा ताईंनो की आपल्याला महिन्याचे महिने जर प्रोत्साहन भत्ता, मला माहिती आहे की डॅशबोर्ड हे 7 तारखेला अपडेट होतं, मग 7 तारखेला अपडेट झाल्यानंतर तुम्ही 20 तारखेपर्यंत आम्हाला प्रोत्साहन भत्ता नक्कीच देऊ शकता. मला असं वाटतं की युनियनने ह्या विषयावर गांभीर्याने लक्ष देणं महत्त्वाचं आहे. आता युनियनशिवाय ही गोष्ट आपण करूच शकत नाही, ते शासनाला लढू शकतात आणि त्यांना देखील मी विनंती करते वारंवार की आपण आपल्याला कुठल्या पद्धतीची मदत हवी आहे आम्ही सगळ्या परीने करू, परंतु आम्हाला ज्या आर्थिक पद्धतीने आमच्यावर जी पिळवणूक होत आहे, जे आमचं नुकसान होते हे थांबवणं आपल्या हातात आहे ना, आपण ते नक्कीच थांबवणार हे आम्हाला माहिती, परंतु त्यासाठी आपण शर्तीचे प्रयत्न करावेत. आणि दुसरी गोष्ट की जर आम्हाला हे कळून गेलं तर मग आमचं जे नुकसान होणार हे टळणार आहे, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. लाडकी बहीण योजना चालू होऊन जवळजवळ 6-7वा महिना, आता तुमचा 8वा महिना सुरू होऊन जाईल, परंतु प्रोत्साहन भत्ता का इतका लांबणीवर पडलेला आहे? आणि यूट्यूबवर खूप साऱ्या व्हिडिओ व्हायरल होत आहेत, अंगणवाडी सेविकांसाठी खूप आनंदाची बातमी, खूप सारे यूट्यूबर असे व्हिडिओ टाकतायत की खूप मोठी बातमी, इतका निधी वितरित झाला, इतकं झालं, मग इतकं सगळं होत आहे, मग आम्हाला प्रोत्साहन भत्ता का अजून मिळाला नाही? डिसेंबरच्या अखेरीसपर्यंत मिळणार असं कबूल केलेलं होतं. नवरात्र गेली, डिसेंबर 2024 पूर्ण गेला, 6 महिन्यापासून त्या वर्षामध्ये योजना सुरू झाली, 6 महिने झाले, आम्हाला अजूनही प्रोत्साहन भत्ताचा 1 रुपया आमच्या खात्यात का मिळाला नाही? त्याच्यानंतर आता नवीन मानधनवाढीमध्ये आमच्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरचा जो आम्ही काम करण्याचा प्रोत्साहन भत्ता आहे सेविका मदतनीसला, तो देखील 3 महिन्याचं मानधन जमा झालं, परंतु प्रोत्साहन भत्ता का मिळाला नाही? मग ते नुसतं वरचेवर आहे का? मग त्यामागचं सत्य काय आहे? या खूप साऱ्या गोष्टी जर तर केल्या तर आत्ताच्या काळातील सावित्रीच्या लेकींवर अन्याय नाही का?
का अशा पद्धतीने वागवलं जातं? जी मोठी सक्षम अशी योजना, लाडकी बहीण योजना जर आमच्या मार्फत राबवण्यात आली, ती आम्ही उत्तमरित्या पार पाडली, मग त्याचं बेनिफिट, त्याचं केल्याचं आम्हाला म्हणजे त्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपये गेले एका महिन्याला, मग आम्हाला एका फॉर्मसाठी 50 रुपये फक्त वन टाइम द्यायचे होते, ते आम्हाला का देण्यात आले नाही? आमच्या खूप साऱ्या भगिनींनी अशा परिस्थितीमध्ये रात्रंदिवस करून त्या प्रोत्साहन भत्ता मिळण्यासाठी आणि लोकांचा गावाचा विचार म्हणजे कुठल्या प्रकारचा विचार, जीवाची पर्वा न करता शर्तीने ते काम केलं आणि हे काम केल्यानंतर आजचं जे शासन आहे ते सुरळीतपणे चालू आहे. मग एवढं मोठं कामचं आम्हाला क्रेडिट तर आम्हाला मिळालंच नाही, परंतु आम्ही जे काम केलं मात्र आमच्या कामाचा मोबदला देखील आम्हाला मिळाला नाही. मग मी असं वारंवार का म्हणते की अजूनही सावित्रीच्या लेकींना अजूनही न्याय का मिळत नाही? तर माझा आजचा मुद्दा तोच होता की आम्ही वारंवार प्रत्येक गोष्टी करत असतो, शासनाने जे काम सांगितलं त्या गोष्टीला आमचा सपोर्ट असतो, कुठली गोष्ट असो आम्ही कुठल्या गोष्टीला नकार करत नाही, परंतु मग आमच्यावर अन्याय हा कधी थांबणार? आम्हाला आमचे बी परिवार आहे, आमच्या परिवारामध्ये आमचे सदस्य आहेत, आमचे मुलं बाळं आहेत, आमच्या लेकी आहेत, आमचे मुलं आहेत, मग आम्ही त्यांना कशा पद्धतीने शिकवायचं? महागाईचा विचार करता महागाई खूप वाढत आहे, महागाईचा विचार करता 13,000 आणि 7,500 कुठंच लागत नाही, परंतु आम्ही जे केलेलं आहे त्याच्यामध्ये आम्हाला जो आम्ही काम केले त्याचा मोबदला आम्हाला का मिळत नाही? मग हा मोबदला आम्हाला, आम्ही जे काम करतो तर ते काम करत असताना जर आम्हाला आमचा मोबदला वेळेवर मिळत असेल तरच आम्ही भविष्यामध्ये कुठलीही शासनाची जर योजना आली तर आमचा जाहीर विरोध असेल, जर आम्हाला मोबदला तात्काळ मिळत असेल तरच आम्ही कुठल्या योजनेच्या कामासाठी आता भक्कमपणे उभे राहू. परंतु जर वारंवार शासन जर आमची अशा पद्धतीने विटंबना करत असेल, आम्हाला डावलत असेल, तर मात्र आमच्या अंगणवाडीच्या कर्मचारी हे मात्र कुठलंही काम करत असताना आता खूप विचार करतील, कारण की ऑनलाईन काम करण्यामध्ये आम्ही आमच्या भगिनी साड्या आता ट्रेन झालेल्या आहेत, सगळं काम उत्तमरित्या करू शकतात. पण जर त्यांचं अर्थार्जन जर आर्थिक नुकसान कुठलं होत असेल तर मात्र जरी येत असेल तरी ते काम करायला आमचा 100% विरोध असेल. आणि आजच्या वेळच्या माध्यमातून मला युनियनला देखील विनंती करायची आणि शासनाला देखील विनंती करायची की खूप झालं, आता आमचा अंत बघू नका आणि जे आमचं आहे तेच आम्हाला द्या. आम्ही कोणाचं फुकटचं मागत नाही, जे आमचं हक्काचं आहे तेच आम्ही मागतो. आणि आजच्या वेळच्या माध्यमातून मी तेच सांगू इच्छिते की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर देखील नवीन नोंदणी होत नाही. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर स्टॉक रजिस्टर भरायला देखील खूप साऱ्या ताईंना अडचण येत आहे आणि रोजचा फोटो कॅप्चर करायला देखील अडचण येत आहे. म्हणजे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये खूप साऱ्या अडचणी येते. मग ह्या अडचणींचं निवारण कोण करणार? बघा, मला जे शक्य होतं ते मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असते, परंतु काही अडचणी अशा आहेत की त्या माझ्याही डोक्याच्या पलीकडे आहेत. मग या अडचणी कोण सोडवणार? मग त्याच्यामुळे आमचा प्रोत्साहन भत्ता जाणार का? जर असं होत असेल तर मला असं वाटतं की तालुका कार्यालयामार्फत आपण सामूहिकरित्या अर्ज द्यावा. जर ज्यांना ज्यांना अडचण येत असेल तर त्यांनी तसे अर्ज द्या आणि अर्जाच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत आपली जी अडचण आहे ती गेलीच पाहिजे. आणि आपली अडचण जर गेली नाही तर आपला प्रोत्साहन भत्ता भविष्यामध्ये आपलं नुकसान होईल आणि आपण सगळं काम करतो हे देखील सिद्ध होईल. बघा, मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला असं कधीच सांगत नाही, जे होईल तेच मी सांगण्याचा प्रयत्न करते, परंतु जे होणार नाही, जे आपल्याकडे शक्य नाही, जे माझ्याकडे शक्य नाही, तर मात्र त्यासाठी आपल्याला नुकसान आपलं होऊ नये म्हणून आपण प्रत्येक कर्मचारीने, आपल्या सेविका ताईंनी एक गोष्ट लक्षात ठेवा की ही गोष्ट आपण आपल्या परीक्षिका मॅडमपर्यंत सांगा, परीक्षिका मॅडमपर्यंत आपला अर्ज द्या. बघा, बोलून प्रश्न सुटत नाही, त्याच्यासाठी आपण लेखी स्वरूपामध्ये अर्ज तयार करावा आणि तो अर्ज कार्यालयाकडे द्यावा. कारण की कालच्या दिवशी म्हणजे लाभार्थी खूप उपस्थित असतात, आपण फोटो देखील कॅप्चर करतो आणि बऱ्याच जणांचे फोटो कॅप्चर करून देखील डॅशबोर्डला दिसत नाही, सीबीचे कार्यक्रम देखील घेऊन दिसत नाही. मग अशी जर परिस्थिती असेल तर हा मुद्दा आपण लेखी स्वरूपामध्ये, अर्जाच्या स्वरूपामध्ये आपल्या कार्यालयाकडे देणं आपलं खूप महत्त्वाचं आहे. मी चुकीची गोष्ट कुठली सांगत नाही, परंतु जी गोष्ट योग्य आहे, जी गोष्ट आपल्यासाठी महत्त्वाची आहे तीच मी चॅनलच्या माध्यमातून सांगत असते. मी कोणाच्या विरुद्ध कधी भडकवत नाही, परंतु जे आपलं आहे, जे आपल्याकडनं होत असेल ते काम आपण करावं. आणि मला असं वाटतं कुठलाही कागद लेखी देत असताना त्याची ओसी देखील आपल्याजवळ ठेवावी, जेणेकरून भविष्यामध्ये त्याच्यावर इम्प्लिमेंटेशन होत आहे का, त्याच्यावर प्रक्रिया होत आहे का, निर्णय घेतला जाते का, हे पाहण्यासाठी आपल्याकडे ओसी असणं खूप महत्त्वाचं आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मला जे वाटत होतं ते सांगण्याचा मी प्रयत्न केला आणि खूप साऱ्या ताईंची डिमांड देखील होती की ताई तुम्ही बऱ्याच दिवसापासून समोर आला नाहीत, समोर येऊन बोला. तर त्यासाठी मला असं वाटतं की हा मुद्दा म्हणजे तुमच्या समोर नुसतं कामाचंच काय बोलावं, तर काही दुसरं पण बोलावं. जर तुमची इच्छा असेल की ताई नुसतं कामाचं सांगता, तुम्ही जर म्हटलं तर मी वेगवेगळ्या स्वरूपाच्या माहिती तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून देऊ शकते, खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला सांगू शकते, परंतु तुमची तशी मानसिक तयारी आहे का, तसे व्हिडिओ मी करायचे का, मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. खूप सारं तुमच्या नॉलेजमध्ये देखील भरू शकते. आणि मला असं वाटतं की तुम्ही सगळ्या माझ्या ताई आहात, तुमचं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि तुम्हाला वाटत असेल की ताई इतर विषय देखील घेऊन या, फक्त अंगणवाडी सोडून इतर विषय देखील तुमचे जर इच्छा असेल तर मी नक्कीच त्याच्यावर व्हिडिओ देखील करू शकते. मग सामाजिक टॉपिक असतील, कुठलाही विषय द्या, तुम्ही फक्त मला विषय कळवा, तुम्ही सांगा, नक्कीच तशा मी एक दोन व्हिडिओ करणार आहे. तुम्हाला त्या आवडतात का ते बघा, ठरवा, मला कमेंटमध्ये तसं सांगा, नक्कीच मी तुमच्यासाठी तशी व्हिडिओ देखील करणारच. आजच्या व्हिडिओ पुरता एवढंच, धन्यवाद.